पंढरपूरला तुम्ही जर आज पेपर वाचला असेल तर आजच्या पेपरमध्ये आले, पंढरपूर नगरपालिकेमध्ये 12,000 लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत. 12,000 तक्रारी आहेत. याचा अर्थ काय, कशा पद्धतीने त्या ठिकाणची पंढरपूर नगरपालिकेचं राजकारण चालू आहे. कारण का झालं फत्तेपूरकर साहेब, जे उपमुख्याधिकारी होते तेच उमेदवार पण पुढे आले ना, त्यांनी गेल्या 6 महिने हा धंदा केलाय. नगरपालिकेत त्यांचं आयुष्य गेलं ना, नगरपालिकेत त्या माणसाचं आयुष्य गेलं, कायम ते त्या लोकांबरोबर राहिले आणि आता तर स्वतःलाच उभा राहायचं आहे. म्हणून त्यांनी जशा पद्धतीने त्यांना प्रभाग करायचे होते, जशा पद्धतीने वार्ड करायचे पाहिजे होते त्या पद्धतीने केलेले आहे. म्हणजे सगळा मतचोरीचा प्रकार चालू आहे. आपल्यात काय नगरसेवक आहेत आबा, बाबुळगाव, आडीव, भटुंबर, आपल्या शेगाव, तुम्हाला या वेगवेगळ्या गावच्या लोकांची नावं कुठे आहेत? पंढरपूर शहराच्या मतदार यादीत त्या त्या वार्डात आहेत. या लोकांनी 500-500 600-600 नावं, असे काय प्रभाग आहेत की त्या प्रभागामध्ये ग्रामीण भागातल्या, आपल्या इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांची नावं आहेत. आणि मग काय करायचं की नगरपालिकेला त्यांना इकडे मतदान करायला लावायचं आणि तीच लोक पुन्हा जिल्हा परिषदला पंचायत समितीला मतदान करणार. या ठिकाणी आपली मागणी काय महाविकास आघाडीची, तुम्ही जर काजी साहेब प्रत्येक गोष्टीला आधार लिंक करताय, कुठली बी गोष्ट असली तर आधार लिंक करताय, मग मतदाराला आधार का लिंक करत नाही? जर मतदाराला आधार लिंक केलं नागेश भाऊ तर त्याचं दुसरीकडे संतोष भाऊ नावच येणार नाही. अख्ख्या देशात एकच आधार कार्ड आहे ना, ते तर 2 आधार कार्ड नाहीत. जर एकच आधार कार्ड तिथं जर प्रत्येकाला लिंक केलं आधार तर त्याचं नाव दुसऱ्या मतदार यादीत येणारच नाही. आज सगळी मतचोरी टळल. बोगस मत, बोगस मतांचं किती प्रमाण आहे? आमाजी गोमाजी कापसे. अरे कोण आहे आमाजी गोमाजी कापसे? परंतु अशा पद्धतीने यांची सत्ता असल्यामुळं त्यांना पाहिजे तसं या लोकांनी त्या ठिकाणी सत्ता राबवून घेतलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या 1 तारखेला या ठिकाणी या देशामध्ये आतापर्यंत असा मोर्चाच झाला नाही. ह्या लोकांना दहशत, त्यांना काय जाग येत नाही, कारण ती झोपेचे सोंग घेतले लोक आहेत, त्यांनी झोपेचे सोंग घेतलेली लोक आहेत ती, त्यांना जाग येत नाही. त्यामुळं त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर प्रेशर टाकण्यासाठी येत्या 1 तारखेला मुंबईमध्ये अति विराट मोर्चाचं आयोजन केलं.